बातमी हिंगोलीमधून. हिंगोलीमध्ये सर्वात मोठी बाजारपेठ असलेल्या वसमत या ठिकाणी मोठमोठे खड्डे रस्त्यावर पडलेले आहेत. त्यामुळं इथून वाहन चालकांना, स्थानिकांना प्रवास करताना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. ही दृश्य आपण पाहतोय. मुख्य बाजारपेठेतील रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. मोठमोठे खड्डे या रस्त्यावर पडलेत. त्यामुळे याच खड्डेमय रस्त्यावरून इथल्या वाहन चालकांना, सर्वसामान्य नागरिकांना प्रवास करावा लागतोय. त्यातच पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी रस्त्यावर साचलंय. त्यामुळे अपघाताचं प्रमाण सुद्धा वाढलेलं आहे.
दररोज कॉलेजला जाता वेळेस हा रस्त्याचा त्रास आम्हाला होत असतो. सकाळी कॉलेजला लवकर जायचं असतं आणि गाड्या एवढ्या स्पीडनं जातात, पूर्ण रस्ता पाण्याने भरलेला असतो. प्रत्येक वेळेस जेव्हा पाऊस येणार तेव्हा इथं अशा प्रकारचा त्रास साचलेलाच असतं. आमचे पाय, कॉलेजचा युनिफॉर्म असो, कॉलेजचे बॅग वगैरे सगळे भिजून जातं या रस्त्यामुळे. प्रशासनाला अशी विनंती आहे की आपण लवकरात लवकर या रस्त्याचं काम मार्गी लावावं.
हा जो रस्ता चाललेला आहे हा एकदम बेकार झालेला आहे. तरी काही काही प्रशासनानं याकडे लक्ष देऊन कित्येक जण या खड्ड्यामध्ये पडलेले, हॉस्पिटलमध्ये जावं लागलेलं आहे, तरी प्रशासनानं याच्यावर लक्ष देऊन दुरुस्ती करायचं काम करावे.